नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या समर्थ लेखणीमध्ये. आज मी एक अतिशय गंभीर आणि महत्त्वाचा विषयावर बोलणार आहे. तो विषय आहे रस्त्यांवर आणि फुटपाथवर अतिक्रमणे का होतात. आपल्या प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात रस्त्यांवर, फुटपाथवर अतिक्रमणांचा नवा शिरकाव होत आहे. फुटपाथावर उभ्या असलेल्या गाड्या, रस्त्यांच्या कडेलाही उचललेली दुकाने, अनधिकृत झोपड्या ही दृश्य सामान्य झाली आहेत. पण आपण कधी विचार केला आहे का, हे अतिक्रमण का होतात? त्याचं कारण नेमकं काय आहे? हे अतिक्रमण करणारे लोक कुठून आले आहेत? त्यांना रस्त्यावर, फुटपाथवर उभे राहण्याचा अधिकार कुणी दिला? खरं सांगायचं तर हे सगळं लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळेच घडत आहे. लोकप्रतिनिधींचं नक्की काम काय? त्यांचा पगार, मानधन कशासाठी आहे? आपल्या मतदारसंघाच्या स्वच्छतेसाठी, अतिक्रमण हटवण्यासाठी की फक्त त्यांना मिळणाऱ्या कमिशन्ससाठी आणि सत्तेचा गैरवापर करण्यासाठी? त्यांना लोकांनी निवडून दिले आहे. आज आपण जे पाहतोय ते म्हणजे सर्व अतिक्रमणे लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळेच होत आहेत किंवा त्यांच्या आशीर्वादामुळे. आपले मत कमेंट करून नक्की सांगा. आपल्या वॉर्डात, आपल्या शहरात हे अतिक्रमण कसे वाढतंय? ते घडत असताना लोकप्रतिनिधी काय करत आहेत? निवडणुकांमध्ये ते आपल्याला सगळ्या गोड गोष्टी सांगतात, पण काही महिने गेल्यावर काहीच बदलत नाही. तसा प्रश्न हा देखील आहे की विरोधक नेते काय करत आहेत? तेही याच ओवीत गाणी गात राहताना दिसतात. विचार करा, किती वेळा आणि किती प्रभावी विरोधकांनी अतिक्रमणांविरोधात खडेबोल बोलले आहेत. आता विचार करा, या लोकप्रतिनिधींना काय मिळतं? त्यांचा पगार, मानधन, कमिशन. ते फक्त आपल्यासाठी काम करायला हवे. त्यांच्या पगाराच्या रूपात आपण त्यांना चांगले शहर, स्वच्छ रस्ते, सुरक्षा आणि सोयी उपलब्ध करायला दिले आहेत. पण त्यांचे लक्ष कुठे आहे? स्वच्छ शहर, सुरक्षित रस्ते आणि ट्रॅफिक नियमांची अंमलबजावणी ह्यासाठी ते लोकप्रतिनिधी पगार घेतात. तर मग ते हे काम करत का नाही? कसलीही अतिक्रमण वाढवू देणे मुळात रस्त्याच्या जागेवर हक्क नाही. त्यासाठी ते लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाशिवाय होऊच शकत नाहीत. तुम्हाला असं वाटतं का की लोकप्रतिनिधी, त्यांचे कर्मचारी आणि त्या वॉर्डांतील नेत्यांना एकच विचार आला पाहिजे, आपल्या शहरात अतिक्रमण कमी करण्यासाठी काहीतरी ठोस करण्याची गरज आहे? नाही, ते फक्त निवडणुकीपर्यंतच असं बोलतात आणि त्यानंतर त्या अतिक्रमणांना बढावा देणारेच दिसतात. तुम्ही विचार करा, काही महिने जाऊन शहरात अतिक्रमण कमी होण्याऐवजी ती वाढतच जातात. असं कधी तुम्हाला वाटलं आहे का? ही अतिक्रमणं खरंच त्या लोकप्रतिनिधींच्या नियंत्रणाखाली असू शकत नाहीत? या अतिक्रमणांच्या पाठीमागे तुम्हाला फक्त लोकप्रतिनिधीचा आशीर्वाद आणि कमिशन दिसत आहे का? यावर विचार करायला हवं. या अतिक्रमणांमुळे आपली सुरक्षा धोक्यात येत आहे. रस्त्यांवर वावरताना आपल्या जीवनाच्या सुरक्षेची गंडण झाली आहे.
तुमचं आणि माझं भवितव्य ह्या लोकप्रतिनिधींवर अवलंबून आहे. प्रश्न असा आहे की आपण त्यांना योग्य प्रकारे काम करण्यासाठी किती वेळ देणार? त्यांना कोणत्या आधारावर अधिक आशीर्वाद द्यायचे? विचार येतो कदाचित ते फक्त पैसा मिळवण्यासाठी आणि आपली मते घेण्यासाठीच आपल्याला भुलवतात. आज हे प्रश्न विचारले, तुम्हाला कसे वाटले? तुम्ही असं मानता का की आपल्याला लोकप्रतिनिधींवर अधिक ताण आपण आणायला हवा? तुमचं मत, तुमचे विचार कमेंट्समध्ये मांडा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आशा आहे माझे मुद्दे आपल्याला आवडले असतीलच. माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मुद्दा आहे. येत्या काळात हा मुद्दा चर्चेत राहावा ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
समर्थलेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते, प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.